जबडा पूर्णपणे न उघडणे अथवा तो उघडण्यास खूप कष्ट पडणे हे खालील गोष्टींमुळे घडू शकते. एक, गुटखा सेवन. दोन, मसालेदार जेवण आणि तीन, सुपारी चघळणे. ओ एस एम एफमुळे होणारे दुष्परिणाम. एक, तोंडाचा अल्सर. दोन, जबडा पूर्णपणे न उघडणे आणि तीन, सात्विक अन्नसुद्धा मसालेदार किंवा तिखट लागणे. ओली थेरपी ही विना ऑपरेशन आणि जलद रोगमुक्त करणारी थेरपी ठरली आहे. प्रत्येक सेशन तीस मिनिटांचे, ज्यामध्ये पाच ते दहा मिलीमीटरने जबडा जास्त प्रमाणात उघडण्यात प्रगती होते. प्रत्येकी दहा दिवसांनंतर विश्राम. सुमारे दोन ते पाच बैठकीतच सुधारणा होण्यास सुरुवात होते. रेडिएशनमुळे जबडा उघडण्यास त्रास होणाऱ्या कॅन्सर पेशंटसाठी ही थेरपी उपयुक्त. या थेरपीमुळे जबडा उघडणे सोपे होते. तोंडाच्या अल्सरला अटकाव होतो व जीवन सुखकर होते. तोंडाच्या होणाऱ्या जळजळीपासून मुक्त होऊन जेवणाचा संपूर्णपणे आनंद उपभोगू शकता. अस्वस्थता येऊ देऊ नका. धीर धरा. आजच तुमचे नाव ओली थेरपी सेशनसाठी नोंदवा. आजच फोन करा सात पाच सात पाच शून्य शून्य आठ सहा आठ सहावर.